नमस्कार, मी बाळासाहेब शेटे पाटील. Lokpat YouTube channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सहकार, राजकारण, धर्म, अध्यात्म, मनोरंजन अशा विविध क्षेत्रांच्या मुलाखती, बातम्या आणि सारं काही आपल्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत.
तेवढं काम लाईट लावली.
नमस्कार. आता जिल्हा परिषद जी आहे तिला मिनी मंत्रालय म्हटलं जातं आणि या मिनी मंत्रालयाची निवडणूक काल जाहीर झाली. पुढच्या महिन्यात 5 तारखेला निवडणूक आहे. तर जिल्हा परिषदेच्या या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्हा परिषदेचे माजी पदाधिकारी सदस्य सुनील भाऊ गडाख आपल्याशी आपण त्याची चर्चा करणार आहोत. तर भाऊ, मला सांगा की या 5-7 वर्षाच्या कालखंडामध्ये निवडणूक नाही, सगळं प्रशासक राज आहे. प्रशासकांनी काय काय घोळ घातलेत किंवा जनतेचे कामं काय झाले, लोक तुमच्याकडे येत असतील कामासाठी, तर काय सांगायला नेमकं काय?
गेल्या 8 वर्ष होऊन गेलेत. आता ह्या मार्चमध्ये जवळपास 9 वर्ष पूर्ण होतील. आणि प्रशासनाच्या काळामध्ये खऱ्या अर्थानं जिल्हा परिषद म्हणजे ग्रामीण भागाचा स्रोत आहे काम करण्याचं.
सुरू
या 3-4 वर्षामध्ये ग्रामीण भागाचं फार मोठं नुकसान निवडणुका न झाल्यामुळं, कारण की तिथं कोणी अधिकारी नाहीत, पदाधिकारी नाहीत आणि पदाधिकारी नसल्यामुळे जिल्हा परिषद ही वाऱ्यावरची वारात आहे.
बरोबर.
काही अधिकाऱ्यांना काही घेणदेण नाही, खाली काय होतंय काय नाही, आणि चुकीचा पायंडा. कायदा असं सांगतो की कुठलीही निवडणूक ही 6 महिन्याच्या आत घ्यावी.
बरोबर.
आज तुम्ही 4-4 वर्ष पूर्ण झाले, आताही परत होईल का नाही याची शंका आहे. तर तुमचं परत 20-21 तारखेला कोर्टाचा निकाल आहे, तो निकाल काय होतो माझ्या माहितीप्रमाणे फार मार्च एप्रिल मे मध्ये सुद्धा जाऊ शकते.
बरोबर. त्याच्यावर अवलंबून. बरं.
सगळ्यात अन्यायकारक आहे. एकीकडं आपण सांगतो की काही जिल्ह्यांमध्ये 50% पेक्षा गटाचं आरक्षण वाढलं. मुळात निवडणूक आयोगाने त्यांना सूचना दिलेल्या होत्या. असे असताना ठीक आहे, 1-2% इकडे तिकडे आपण मान्य करू शकतो. काही काही जिल्ह्यामध्ये 90-90% आरक्षण जास्त झालं.
बरं.
म्हणजे याचा अर्थ काय, त्याच्यावर निवडणूक आयोगाने काय कारवाई केली? 4-4 वर्ष लोक थांबले. सगळ्या बाबतीत निवडणूक आयोगाने निर्णय घेतला पाहिजे.
नाही, आता जी जिल्हा परिषद जी आहे, जिल्हा परिषदेला जे मिनी मंत्रालय दर्जा कशासाठी दिला जातो की ग्रामीण भागातला हा शेतकरी आहे, सदर शेतकरी आणि शेतीवर पूर्ण भारताचा आर्थिक कणा जो आहे, भारताची प्रगती. कारण शेतकऱ्यांना जर पिकवलंच नाही तर तुमचे उद्योगपती काय माती खाणार का, लोखंड खाणार, असा विषय आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना प्रथम प्रथम प्राधान्य देणं सरकारचं, केंद्र दोन्ही सरकारचं कर्तव्य आहे आणि त्यासाठी जिल्हा परिषद ही सक्षम आहे, स्थानिक स्वराज्य संस्था. त्यासाठी 5-7 वर्षामध्ये जे काय प्रश्न लोकांचे आहेत, ते काय प्रश्न आहेत, स्वरूप काय प्रश्नांचं काय नाही?
अनेक प्रश्न, विशेषतः ग्रामीण भागामध्ये पशुधन ज्यादा आहे, ते पशुधनला अजिबात 1 रुपयाचाही फंड नाही.
बरोबर.
मग हे पशुधन ज्याच्यावरती शेतकरी जगतो, आर्थिक कणा म्हटला जातो आपण, त्याच्यासाठी शासनाकडनं काही उपाययोजना नाहीत.
बरोबर.
दुसरं कृषी क्षेत्र आहे. कृषी क्षेत्राच्या बाबतीत आपण मोठ्या प्रमाणात खर्च करत असतो जिल्हा परिषदमधून, त्याचंही काहीच नाही. आणि म्हणजे फक्त हा इकडचा पैसा तिकडं डायव्हर्ट करणं, दरवर्षी आर्थिक बजेट मांडणं, नगर जिल्ह्याचं बजेट माझ्या माहितीप्रमाणे तुमचं जिल्हा नियोजनचं बजेट असेल 700 ते 800 कोटी रुपये.
बरोबर. बरोबर.
800 कोटीपैकी जवळपास 400, 450, 500 कोटी हे जिल्हा परिषदला येतात वेगळ्या वेगळ्या डिपार्टमेंट. मग हे पैसे गेले कुठं, त्याचं केलं काय, हा सुद्धा मोठा प्रश्न म्हणजे या जिल्ह्याला पडलेला आहे.
पशुधन विषय काढला तर जिल्हा परिषदेचे दवाखाने आहेत, जनावरचे दवाखाने, तर ते जनावरचे बरेचसे दवाखाने हे म्हणजे काही काही ठिकाणी बरेच बंद असले दिसत आहेत डॉक्टरची, आणि त्या तुलनेत खाजगी डॉक्टर अक्षरशः म्हणजे वस्तीवर जाऊन सेवा देतात. जिल्हा परिषदेत जो विभाग आहे पशुसंवर्धनाचा, त्या विभागाची जबाबदारी काय, नेमकं काय?
नाही, याच्यात जिल्हा परिषद म्हणण्यापेक्षा शासनाने माणसं भरले पाहिजेत, मनुष्यबळ शासनाने दिलं पाहिजे.
मनुष्यबळ.
डॉक्टर्स असतील किंवा SDO असतील, हे त्यांनी भरले पाहिजेत ना. एका एका दवाखान्याला जर तुमचे जर एक माणसावर जर दवाखाना आणि त्याला जर 30,000 पशुधन असेल तर तो कसं करू शकतो? काही प्रश्न नाही.
ते बरोबर. हा, बरोबर.
त्यामुळे शासनाने याच्यामध्ये लक्ष घालण्याची गरज आहे.
आणि दुसरं असं जिल्हा परिषद शाळा, त्याच्या शाळेचा दर्जा, शाळेची आवश्यकता काय, ते त्यावर सुद्धा चिंताजनक परिस्थिती आहे सध्या.
फार फार मोठी चिंता आहे, फार मोठी.
तर नेमकं काय कसं काय सांगाल त्यावर?
विशेषतः आता काय झालंय की जिल्हा परिषदच्या शाळेच्या बाबतीमध्ये म्हणजे जी पटसंख्या आहे ती पटसंख्या दिवसेंदिवस कमी होत चालली.
बरोबर.
आता काही काही ठिकाणी असे समजा आपल्या सोन्यासारखं ठिकाण घ्या की खालचे समजा शाळा आहे आपली मराठी शाळा, तिथं खोल्या आहेत 18 खोल्या आणि मुलं आहेत 12, म्हणजे मुलांपेक्षा खोल्या जास्त झाल्यात.
बरोबर. 18. बरोबर.
अशी अवस्था जिल्हा परिषद शाळेची झाली.
नाही, आता ही खाजगी शिक्षण संस्था ज्या आहेत खाजगी, तर त्या स्पर्धेत जिल्हा परिषद शाळा मार खात आहेत, त्यावर काही करता येईल का आपल्याला? समजा आता ठीक आहे, पटसंख्या वाढेल नाही वाढेल तो नंतरचा भाग समजा, पण त्यावेळी तिथं समजा काही वेगळं काही केलं काही.
सेमी इंग्लिश चालू करणं, त्या क्वालिटीचे शिक्षक भरणं, semi English semi आता काय आहे ना की डिमांड आहे तर लोक त्याच्यामुळे तिकडे घालतात ते.
अच्छा. हां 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 semi English, कारण ती डिमांड आहे, ती डिमांड आहे. बरोबर.
आणि सेमी इंग्लिशपासून जर आपण सुरुवात केली तर चांगले दिवस परत जिल्हा परिषद शाळेचे. म्हणजे मागच्या तुम्ही जर काही कालखंड जर बघितला तर जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये शिकूनच अनेक मुलं IPS झालेत, अनेक मुलं IPS झालेत, अनेक मोठमोठे अधिकारी झालेत किंवा तुमच्या राजकारणी क्षेत्रातले म्हणा अनेक नेते जिल्हा परिषद शाळेत शिकूनच मोठे झालेले आहेत.
अनेक मुलं, बरोबर, अनेक मुलं मोठे झाले. बरोबर बरोबर, अगदी बरोबर.
त्या काळामध्ये तो दर्जा या 10-20 वर्षामध्ये इतका ढासाळा आहे की काही दिवसांनी हे सगळं बंद पडतंय, काही शिक्षण विभाग, अशी परिस्थिती आहे.
अशी परिस्थिती झाली, बरोबर.
अशी परिस्थिती.
तोच एक भाग समजा आता अनेक अनेक भाग आहेत जिल्हा जिल्हा परिषदेमध्ये, पाणी पुरवठा असेल, बांधकाम असेल, शिक्षण असेल, आरोग्य असेल, असे बरेचसे भाग आहेत. तर ह्या एकूण समजा जे काय आता सध्या प्रशासक आहे गेल्या 7-8 वर्षापासून, तर तुम्ही या 7-8 वर्षाच्या कालखंडामध्ये नागरिक लोकांचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न घेऊन गेलाच असेल ना या जिल्हा परिषदेच्या अधिकाऱ्यांकडे? जाणं झालं का एवढ्या 7-8 वर्ष?
नाही नाही, जाणं नाही झालं.
5-7 एक पण नाही.
नाही, एकदा एकदा.
पण तुमचे जे लोक जे येतात तुमच्याकडे प्रश्न घेऊन, मग त्या प्रश्न तुम्ही काय करता, कुठं सोडता?
तर प्रश्न तिथं जर मालकच नाही कोणी, सांगता कोणाला?
बरं, सीओ नाही, उप म्हणजे कोणीच नाही, उप मुख्य.
तर कसं असतं, सीओ हा शासकीय कर्मचारी बांधलेला आहे.
बरोबर, त्याच्या संबंधित लोक
जसं हा ते सीओ पुढं आपण किती जाऊन डोकं फोडलं तर तो काय वरच बोट दाखवणार आहे, त्याच्यापेक्षा जायचंच कशाला?
हा तो वरच, बरोबर. सरकारचा धोरणात्मक निर्णय जो आहे, धोरणात्मक निर्णय त्याला घ्यायच्या आधी का फारसं तो घेत नाही.
<laughs> घेत नाहीत, अधिकार आहेत पण घेत नाहीत.
हा, अच्छा, बरोबर, अगदी अगदी. त्यासाठी ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक वेळोवेळी व्हायला पाहिजे, कारण ते आता शेतकरी ग्रामीण भागातले सगळं जी काही परिस्थिती आहे ते प्रश्न बरेचसे खूप साचलेले आहेत, खूप प्रश्न आहेत.
माझं तर आता निवडणूक आयोगाला म्हणणं आहे की तुम्ही निवडणुका घेणार आहेत का नाही एकदा ते स्पष्ट करा. घेणार असाल तर कधी घेणार आहेत हे सांगावं.
निरवण्याचा प्रश्न, निरवण्याचा, बरोबर.
ते कोर्टात जातात, कोर्टाला तेच तारीख मागून वाढतात, कोर्ट पुढची तारीख देतं, हे पुढच्या तारखेपर्यंत थांबतात. असं हे 4-4 वर्ष 5-5 वर्ष जर तुम्ही निवडणुका घेणार नसेल तर काय लोकशाही 100% लोकशाही जिवंत राहिली पाहिजे, एवढंच आमचं म्हणणं आहे.
कदाचित कदाचित ह्याच्या मागे राजकीय षडयंत्र असू शकतं का? म्हणजे समजा नाही, समजा आता सत्ताधारी जे आहेत त्यांना ग्रामीण भागातून आपण सत्ता हस्तगत करूच असा आत्मविश्वास आहे किंवा नाही, तर त्यासाठी ते पुढे ढकलतं काय, असं काय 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 सांगतो?
नाही, त्या काळामध्ये असं झालं होतं की सगळ्याच पक्षांनी सांगितलं होतं की तुमचं आरक्षणाचा मुद्दा कोर्टात निकाल लागेपर्यंत निवडणूक घेऊ नये, आणि सगळ्याच पक्षांनी सांगितलं होतं. आणि ती फार मोठी चूक झालेली.
बर.
सांगून 4 वर्ष थांबून शेवटी परत काय झालं, परत तुम्हाला अजूनही निकाल लागला का आरक्षणाबाबत कोर्टाचा? नाही लागला. म्हणजे आता परत निवडणूक मग त्याच वेळी जर घेतल्या असते तर हे सरकार बंद नसतं पाहिजे. शेवटी हा स्तंभ आहे जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि कसं मातृसंस्था आहे, असं आहे ते.
बरोबर. विकासाचा स्तंभ आहे तो, विकासाची मातृसंस्था आहे ती.
त्याच्यामुळे फार मोठा तोटा ग्रामीण भागाचा झाला, ग्रामीण भागाचा याच्यामध्ये फार मोठा तोटा झाला.
निवडणुका नसल्यामुळं ग्रामीण भागाचा तोटा झाला असं त्यांचं म्हणणं आहे. जिल्हा परिषद ही फार मोठी संस्था आहे, ग्रामीण भागाच्या विकासासाठी ही खूप मोठी संस्था आणि या संस्थेची खूप गरज आहे. त्या निवडणुकीसुद्धा जास्त गरज आहे. मात्र आता ते यांनी सुनील भाऊंनी सांगितलं की बाबा निवडणुका होतील की नाही ही शंका आहे आणि त्यांनी या निवडणूक आयोगाला सुद्धा प्रश्न विचारला की निवडणूक खरंच घेणार आहेत की नाही. आता जिल्हा परिषदेचा जो आपली जिल्हा परिषद आहे अहिल्यानगरची, तर तिला आयुष्य दर्जा वगैरे काय कशा मानांकन वगैरे मिळालं का काय काय आता तुमच्या काळात?
आयुष्य मिळालेलं आहे ना आपल्याला, आयुष्य मिळालेलं आहे
बरं, त्या आयुष्यानुसार कामकाज चालू आहे मग काय?
आज तरी नाही, आज तरी
बरं, म्हणजे हा आयुष्य हा भंपकपणा झाला सर.
नाही. त्या काळामध्ये विखेताई अध्यक्ष असताना आपण त्या पद्धतीचं काम केलं सगळ्याच क्षेत्रामध्ये, सगळ्याच याच्यामध्ये, आणि मग तो आयुष्य आपल्याला मिळाला होता.
निवडणूक तर
पण आता ह्या मधल्या 4 वर्षाच्या काळात आयुष्याच्या प्रमाणे काम झालं नाही ना.
ठीक आहे, आता निवडणुका नाहीत, बरोबर? निवडणूक नसल्यामुळं समजा प्रशासक आहे, पण मग त्या लोकांच्या प्रश्नासाठी तुम्ही प्रशासकांना काहीतरी जाब विचारू शकता ना, बाबा हे लोकांचं, माझ्याकडे लोक, आमच्याकडे लोक येतात, या लोकांच्या प्रश्नाचं काय करायचं आम्ही, इथं तुम्ही विचारू शकता ना.
मी तेच सांगितलं तुम्हाला की आपण तिथं सांगून आणि बोलून होणार काय? जर सीओला स्वतःचे निर्णय घेण्याचेच अधिकार नाही तर त्यांना हात बोलताय, सांगता कोणाला?
सगळेच हातबलत आहे, सगळेच हातबलत आहे. प्रशासक सुद्धा हतबल झालं आणि शासन तर दुर्लक्ष, लक्ष द्यायला तयार नाही. अशा परिस्थितीत निवडणुका अनिवार्य झालेल्या आहेत. त्यामुळं ह्या निवडणुका कधी होतील आणि या निवडणुकीचं नंतर काय होईल, म्हणजे जे पदाधिकारी आहेत ते कधी त्या ठिकाणी विराजमान होतील, हा मोठा उत्सुकतेचा प्रश्न आहे. तर आपल्याला सुनील भाऊ गडाखांनी त्यांचा अमूल्य वेळ दिला, बिझी आहेत ते, त्यांना बरेचशी आज दौरे पण आहेत, तर त्या बिझी शेड्यूलमध्ये त्यांनी वेळ करून आपल्याला आपल्याशी चर्चे, आपल्या सर्व प्रश्नांना दिलखुलासपणे उत्तरं दिली, त्याबद्दल धन्यवाद. आपण थांबूया.